आज मला विचारलं कोणी की अं, तुझ्या केळकर कॉलेजचं टीचिंग स्टाफ कसा आहे, तर मी नाही सांगू शकत की माझा टीचिंग स्टाफ कसा आहे. मी नॉन टीचिंग स्टाफ कसा आहे हे सांगू शकतो, नॉन टीचिंग स्टाफवाल्यांचे ची नावं सांगू शकतो तुम्हाला, पण टीचिंग स्टाफ बद्दल नाही सांगू शकत. माझ्या एका सरांनी सांगितलं माझं एक काम बघितल्यानंतर की अरे मी तू चांगलं काम करतोस, तू कॉमर्सचा मुलगा आहेस, मला माहीत नाही आमच्या कॉमर्सचा मुलगा असं काहीतरी करतोय कॉलेजमध्ये थिएटर, पण मी काय बोलतो, तू मी बघितलं ना तर तुझं काम, मग तू पण ये ना एकदा बघायला मी कसं शिकवतो. <laughs> तर असं वगैरे किस्से.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. एक मे पासून आपल्या भेटीला येतोय गोड नात्यांचा Gulkand आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर माझे दोन लाडके म- मित्र आणि दोन लाडके गोड कलाकार आहेत, tejas raut आणि jui bhagwat. हाय.
हाय, मस्त, छान वाटतंय आणि फायनली हा इंटरव्ह्यू करताना.
मस्त, फायनली. आणि मी खूप एक्सायटेड होते कारण का मला असं ओके चला गुलकंदाच्या वेळेस मला तुम्हाला भेटता येणार आहे. सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन, कारण कमाल झालाय ट्रेलर आणि I am damn sure की सिनेमा पण तितकाच भारी असणार आहे. आज सगळ्यांनी आपण ट्रेलर बघितला, तुम्ही आधी पाहिला होता की आमच्या बरोबरच बघितला?
नाही नाही, तुमच्या बरोबरच बघितला, पण अं, आम्ही चित्रपट बघितलाय.
कसं वाटलं?
सो <laughs> अरे मस्त झालाय ट्रेलर आणि I think म्हणजे जी उत्सुकता प्रेक्षकांना होती ती आता अजून अं, वाढ वाढला वाढायला लागली आणि आता अजून वाढणार आहे, कारण ट्रेलरने असं I am sure की सगळ्यांना असं होणार आहे की आता चित्रपट कधी बघतोय एक मेला. सो येस, छान झाला ट्रेलर.
तेजस, काय सांगशील, कसं वाटलं ट्रेलर मध्ये? घे ना, घे.
Thank you. <laughs> मी तुला खूप वेळा असं धरून ट्रेलर बघून तर छानच वाटलं. फिल्म जसं ही म्हणाले की आम्ही प्रिव्ह्यू पाहिलाय, सो एक गोष्ट आम्हालाही कळली, म्हणजे मी सिनेमात काम केलंय म्हणून असं नाही, ही टीम आहे म्हणून असं नाही, पण आम्ही जेव्हा फिल्म बघत होतो तेव्हा फिल्म कशी झाली हे म्हणून बघत होतो आणि खूप कमाल झाली आहे film. We are damn confident की ही ब्लॉकबस्टरच असणार आहे. एक मेला अजिबात कोणीच मिस करू नका. खूप सुंदर झाली आहे फिल्म, खूपच सुंदर झाली आहे.
म्हणजे एकतर खूप रिफ्रेशिंग आहे, त्यानंतर कॉमेडी हा जो म्हणजे फॅम कॉम जे आम्ही म्हणतोय ते खरंच म्हणजे प्रेक्षकांना खळखळून हसायला येणार आहे हा चित्रपट बघताना. आणि अ, म्हणतात ना आपण एक अ, समीर दादा बऱ्याचदा हे म्हणतो की अ, काय म्हणतात आपण अ, तो म्हणालेला की अ, गुलकंदाचा जो हे असतो तर
तो Gulkand खाल्ल्यानंतर अं, जो आपल्याला गारवा मिळतो तो काही मिनिटांसाठी, काही तासांसाठी असेल.
पण हा चित्रपट तुम्ही Gulkand जेव्हा बघाल तेव्हा तो आनंद जो तुम्ही घरी घेऊन जाणार आहात तो अनेक महिने लाईफ टाईम तुमच्या बरोबर असणार आहे. सो येस, अशी असा हा चित्रपट आहे.
क्या बात आहे. जुई, मला असं वाटतं की अ, हे वर्ष तुझंच आहे, कारण का लागोपाठ तुझ्या छान छान फिल्म्स येत आहेत. आताही अजून एक फिल्म येते, त्याची मी सांगत नाही आता पण, आणि अजूनही प्रोजेक्ट्स असतील तुझी. सो एक कलाकार म्हणून काय वाटतं, प्रत्येक वेळेस एक मालिकेपासून सुरू झालेला प्रवास किंवा तू रंगभूमीवर काम केलं असेल, तिथून आता एक मोठ्या पडद्यावर एक आता तुझं झालेलं आहे, काय म्हणते की एंट्री झालेली आहे. सो आता एक ऍक्टर म्हणून काय वाटतं प्रत्येक वेळेला?
अ, खूप ग्रेटफुल आहे मी एकतर, कारण मला असं वाटतं लक हे तर एक असतंच, पण काय म्हणतात, मी पण त्या गोष्टीसाठी मेहनत केलेली आहे. सो त्याच्यामुळे असं वाटतं की काय म्हणतात, जेव्हा इतक्या छान छान कलाकारांबरोबर काम करता येतंय तेव्हा खूपच खूपच म्हणजे भरून येतं, खरं सांगेन मी. आणि I am sure की प्रेक्षकांचंही प्रेम आहे, ज्यामुळे म्हणतात ना की पुन्हा पुन्हा आता ते मला बघणार आहेत <laughs> आणि मोठ्या पडद्यावर बघणार आहेत. याहून मोठी गोष्ट माझ्यासाठी काही नाही आहे. सो असंच प्रेक्षकांना सांगेन की प्रेम करत राहा आणि मी खूप छान छान काम करण्याचा आणि तुम्हाला एंटरटेन करण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. <laughs>
तेजस, तुझ्याही फिल्म्स आम्ही पाहिलेल्या आहेत. आत्ता लेटेस्ट सांगायचं तू वनवासमध्ये पण तू खूप छान काम केलंस आणि तिथून आता एक गुलकंदपर्यंतचा प्रवास, सो तुझ्यासाठी ही जर्नी कशी होती? आणि सहा वर्ष झाली आहेत I guess, मगाशी तू म्हणालास की हास्य जत्रेच्या टीम बरोबर तू काम केलं होतंस, तिथून आता इतक्या वर्षानंतर पुन्हा त्या सगळ्यांबरोबर काम करताना कसं वाटलं?
ह्या दोन्ही फिल्म्सची प्रोसेस कदाचित एकत्रच सुरू झालेली माझ्यासाठी. हे दोन्ही कॉल्स एकत्रच होते, सेम दरम्यानच मी मी एका महिन्याच्या गॅपने दोन्ही फिल्म शूट केल्या, वनवास सुद्धा आणि Gulkand सुद्धा. तर तो खूपच अनपेक्षित कॉल होता माझ्यासाठी की सचिन सरांनी कॉल करून मला सिनेमासाठी विचारणं, कारण सहा सहा वर्ष होऊन गेले, मी एक संपूर्ण सीझन केलेला हास्य जत्रेचा, पण सरांनी कॉल करून ह्यासाठी बोलावणं की तेजस ये जरा, आपण एक फिल्म करतोय, तर आपण बघूया कसं काय. आणि मग it worked out. आणि त्या पुढचं तर खूपच तुम्हाला बघायला मिळालंच एक तारखेला, खूप कमाल अनुभव होता. आणि यार हे अनबिलिव्हेबल वाटतं कधी कधी की करेक्ट ठिकाणी असणं करेक्ट वेळी ह्या गोष्टीचं एक आहेच, पण इतक्या वर्षांपासून घेतलेली मेहनत आपण जर तू होतीसच साक्षीदार ह्या सगळ्याला, तर कॉलेजपासून एकांकिकांपासून सुरुवात झालेला सुरू झालेली ही जी जर्नी आहे त्याचं कुठेतरी चीज होताना दिसतंय किंवा एक आपण करेक्ट ट्रॅकवर आहोत ह्या गोष्टीची सतत पावती मिळत राहते. So it's nice.
आणि तुमच्या दोघांचा एकत्र प्रवास, मला वाटतं तुम्ही तुमची मुलगीमध्ये पण एकत्र होतात आणि तिथून तुमची मैत्री झाली. कट्टू आता मोठ्या पडद्यावरती एक तुमची छान वेगळी केमिस्ट्री बघायला मिळणार आहे. आज जर का हो ना, मी प्रश्न विचारते तू सांग. आणि जर का आज एकमेकांबद्दल एक छान गोष्ट सांगायची असेल की जी तुम्हाला असं वाटतं की आपल्यात नाहीये पण हिच्यामध्ये आहे किंवा ह्याच्यामध्ये आहे आणि मला ती अडॉप्ट करायची आहे, तर काय एक ती गोष्ट कोणती आहे?
तू सांग, तुला सांगायचं होतं ना आधी, आधी तू बोल.
नाही, ह्या ह्या प्रश्नाबद्दल पण मी सांगतो. तू तुमची मुलगीची गोष्ट काढलीस म्हणून मी सांगतो की त्यावेळी पण आमचा आणखीन मोठा ट्रॅक असणार होता.
तुमची मुलगीच्या वेळी तुमची मुलगीच्या वेळी अं, एकच अनफॉर्च्युनेटली आमचा सीन शूट झाला आणि त्यापुढे ट्रॅक असणार होता, पण नंतर जुईने डेट्स नाही दिल्या, त्यामुळे मग ते झालं नाही. <laughs> पण तेच मला मला ट्रेलर बघितल्यानंतर ती आठवण झाली की आपण एका मालिकेत काम केलं होतं आणि आज एक फुल फ्लेज सिनेमा आपण एकत्र करतोय.
पण त्या मा- मालिकेत पण असं होतं की आम्ही अक्षरशः एकच सीन केलाय, म्हणजे आमचं काहीच <laughs> होतं का. पण हा, पण त्यामुळे तेव्हा ओळख झाली हे नक्की. आणि अं, जेव्हा हा हा ते इथे भरून काढलंय म्हणजे
इथे भरून काढलं.
असणार होतं पण ते झालं नाही.
हो, सो ते I think इथे लोकांना ही जोडी बघायला मिळणार होती, त्याच्यामुळे ते तेव्हा झालं नाही. बट येस, कमाल. म्हणजे तेजसबद्दल तू जसं विचारलंस की काय गोष्ट अ, आवडली किंवा त्याबद्दल मी हे म्हणेन की अ, मी त्या <laughs> फक्त कसं, ओके, सो मी त्याला पहिल्यांदा तुमची मुलगीचंच त्याचं काम बघितलं होतं आणि माईम सुद्धा बघितलेलं. तो खूप उत्तम माईम पण करतो. सो सो सॉरी, तर तेव्हा I think ना त्याच्यामध्ये एक तर खूप डेडिकेटेड आहे अ, तेजस कामाला घेऊन आणि मला त्याचं त्याच्या बोलण्यावरचं जे प्रभुत्व आहे, म्हणजे तो इतर भाषा म्हणजे हिंदी वगैरे पण तो इतकं छान म्हणतो की बोलतो की असं वाटणार नाही की हा मराठी आहे किंवा. सो या गोष्टी मला खूप त्याच्याकडनं शिकण्यासारख्या वाटतात की अ, तो कुठलाही जे कॅरेक्टर करतो त्याच्यात खरंच तो घुसून, म्हणजे आता पण तुम्ही ट्रेलर बघितला असेल गुलकंदचा, तर त्याचं जे कॅरेक्टर आहे ओंकारचं, तो एक आय टीमध्ये काम करणारा, तो वेगळा एक कॅरेक्टर दिसतो. असं आपण तेजसला कधी बघितलं नसेल वेगळ्या कुठल्या त्याच्या आत्तापर्यंतच्या कामांमध्ये. सो I think ती गोष्ट मला त्याची आवडते, ती शिकण्यासारखी आहे.
Thank you, thank you Jui. अं, जुईकडनं एक गोष्ट मी ऑब्झर्व करत असतो आणि शिकायचा प्रयत्नही करत असतो. मी माझ्यात खरोखर अ, हा बदल करण्याचा प्रयत्न करत असतो की तिचं पॅशन तिच्या कामाच्या बाबतीतला. अम, आत्ता गुलकंदला आम्ही एकत्र फिल्म केल्यामुळे आम्ही बराच काळ एकत्र होतो, प्रमोशन्सला पण आम्ही सतत भेटतोय. तिची अ, तिचं एखादं काम करून झाल्यानंतर सुद्धा त्या कामाबद्दल की मी आणखीन हे करायला हवं होतं यार, मी आणखीन हे असं झालं असतं यार, किंवा अ, पुढच्या कामांबद्दलचं तिचं planning, not only while shooting a film किंवा प्रोजेक्ट, पण त्याच्या मागेही आणखीन लागणाऱ्या गोष्टी की तू आता एक हिरोईन म्हणून प्रेझेंट होणार आहेस, या गोष्टीचं तिला भान आहे आणि त्या गोष्ट त्यासाठी लागणाऱ्या इतर गोष्टी सांभाळून सगळ्या सगळ्या गोष्टी करणं आणि स्वतःला खूप छान प्रेझेंट करणं हे मला तिच्याकडनं शिकायचं आहे आणि मी हे शिकतोय. आणि तिची तळमळ सुद्धा कामाच्या बाबतीतली की अम, जर ती सॅटिस्फाईड नसेल एखादा शॉट झाल्यानंतर तर ती आमचे डिस्कशन पण झालेत की नाही नाही म्हटलं ठीक आहे होऊन गेलं आपल्याला, आपण शिकू शकतो यातनं फक्त. पण ती जेन्युइनली तितकं हे असते की हे मला आवडलंय पण मला हे नाही आवडलं, तर मी आता नेक्स्ट टाइम ती शिकत असते सतत, ती चेंजेस करत असते स्वतः. सो ते एक शिकणार.
एक अशी गोष्ट की जी ती तुम्ही फक्त एकमेकांच्या मित्रात म्हणून ती टॉलरेट करता, नाही तर अदरवाईज तुम्ही ती कोणात सहनच केली नसते, अशी एखादी फनी गोष्ट किंवा सवय आहे?
होय.
घे, तुझ्याचकडे देते मी.
प्लीज तिला आठवतंय का?
नको.
कळलं असेल ना तुला?
You are waiting for this.
त्यांनी मला आधी सांगितलं हा प्रश्न.
हो. नाही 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 नव्हतं सांग, नव्हतं सांग. नाही,
नको ना.
माझ्या चेहऱ्यावरनं कळत असेल तुम्हाला की मी थांबवते जे काही एखाद्या व्यक्तीला. जुईची, जुईने जर सांगितलं की हा तू तिथे थांब, अं, एखाद्या इव्हेंटला वगैरे जाताना की हा ठीक आहे आपण एकत्रच, तू तिथे थांब मी दोनच मिनिटात येते, तर जुईची दोन मिनिटं म्हणजे पंधरा मिनिटं. जुई जर बोलली की मी पाच मिनिटात येते तर पाच मिनिटं इज अर्धा तास. ती जर बोलली की मला मी आलेच, ती जर बोलली की मी, मी येतेच, मी आलेच, तिने जर मिनिटही नाही सांगितली, दोन तास तुम्ही मिनिमम धरून जरा की आता अच्छा दोन तास मी आता काय करू, हे सगळं
हो, त्यामुळे आता कुठल्याही इव्हेंटला जाताना तो म्हणतो मी माझा माझा सॉरी पण आपण नको एकत्र जायला. नाही नाही, पण हे हे असं अदरवाईज होतं इव्हेंटला वगैरे जातो ना, पण शूटिंगला मी वेळेत पोचते, हो की नाही?
शूटिंगला वेळ.
हां, thank you.
तू कोणती गोष्ट सांगशील त्याची?
टॉलरेट करते अं, असं काही नाहीये ऍक्च्युली, खरंच नाहीये असं टॉल.
काहीतरी तर असेल सवय काहीतरी किंवा
हम्म, हा हा ना खूप ओव्हरथिंक करतो, ते मी खूप टॉलरेट करते. म्हणजे उगीचच कधी कधी म्हणजे आता जे तो माझ्याबद्दल बोलला की असं एखादा सीन झाल्यानंतर खूप आपण असं विचार करतो, सो तो हा पण करतो. सो मला असं कधी कधी होतं की अरे नको इतका विचार करू, छान डिरेक्टर ओके बोललात म्हणजे ओके झालेलं आहे. सो येस, <laughs> तेच.
ट्रेलरमध्ये ना याच्यामध्ये असं दाखवलंय की तू छान ओपनली विचारत असतेस की तू तुझं अफेअर होतं सांगितलं नाहीस आणि असं तसं. सो घरी साधारण काय सीन असतो असं तुमच्या काय म्हणतात क्रश बद्दल किंवा डेट्स बद्दल घरी किती डिस्कस करता?
आईला सगळं माहिती असतं, बाबांना अजिबात काही माहिती नसतं. <laughs> हो, म्हणजे ऍक्च्युली ते I think प्रत्येकाचं असं. तू करतेस शेअर आई बरोबर? हा, ते आई मुलीचं एक नातं वेगळं असतं. हो, सो तसंच म्हणजे फिल्ममध्ये पण तुम्हाला कळेल की सई आणि मी आम्ही आमचं काय नातं आहे आणि अं, कसं आई मुलगी म्हणून पण हाव ते म्हणतात जे मी आत्ता ज्याबद्दल बोलतेय की जे आपण शेअर करणं असेल किंवा आईला काही सांगितलं की मग तिला ते करेक्ट कळतं, ती आपल्याला समजू शकते. सो तसंच अं, सई आता समजून घेणार आहे, तर ते कसं ते तुम्हाला एक मेला कळेल.
अम, या बाबतीत मला असं वाटतं की अ, फार कधी शेअर करावं नाही लागलं. शेअर करण्यापेक्षा मला असंच जाणवलंय कधी की माझ्या आईबाबांना माझ्यापेक्षा आधी ही गोष्ट माहिती आहे. हो,
तुला विचार.
हा, त्यांच्याकडनं आलेले प्रश्न झाल्यानंतर मीच उडतो की हा यांना कसं काय. पण तेच आहे की आईबाबांपेक्षा जास्त आपल्याला कोणच ओळखतं खरं तर. सो त्यांना माहिती असतात गोष्टी ऑलरेडी. आपल्याला जे वाटत असतं की हा नाही आपण खूप सेफली आणि सगळं काही कव्हर अप करून, पण ते आई आणि बाप आहेत, <laughs> त्यांना ऑलरेडी सगळ्या गोष्टी माहिती.
आणि आणि मी जे म्हणाले की मी आईला सगळं सांगते, पण बाबांना ह्या जसं म्हणाला तसं नाही सांगितलं तरी त्यांना कळतं, त्यांना बघून कळतं.
एक्झॅक्टली.
आणि ते काय मी म्हणतात सुद्धा की हे बघ जुई, वडील असतात ना त्यांना मुल म्हणजे मुली वरपासून खालपर्यंत माहिती असते, त्याच्यामुळे तिच्या वागण्यात जरा जरी बदल झाला की तो वडिलांना लगेच कळतो, त्यामुळे ते काही असं लपू शकत नाही.
गुलकंदच्या निमित्ताने जर का एक अशी छान मोमेंट फ्रेम कायम करून ठेवायची झाली तर कोणती करायला आवडेल?
हम्म.
मी अं, गुलकंदचं शूटिंग नाशिकमध्ये झालंय. अं, मी पहिल्यांदाच नाशिक व्हिजिट करत होतो आणि आम्ही आम्हाला एक दोन दिवस गॅप होता, तर मी, शार्विल, अं, जुई आम्ही म्हटलं की कुठेतरी एक बघूया आपण, एक्सप्लोअर करूया नाशिक. मी तर पहिल्यांदाच गेलो. तर जुईने गुगलवर सर्च करून गोदाघाट नावाची जागा शोधली आणि गोदाघाटवर मी पहिल्यांदा गेलो आणि तो मंडे होता I guess. आणि आम्ही अशा वेळी पोहोचलो तिथे ज्यावेळी गोदा आरती सुरू होणार होती. अर्धा तास अगोदर आम्ही तिथे पोहोचलो आणि तिकडचं जे वातावरण होतं ते मी कधीच नाही विसरू शकत. गुलकंदाचं शूटिंग आठवलं की मला गोदाघाट आठवतच आठवतं. तिकडची जी वाईब होती ती आम्हाला आरती अटेंड करायला मिळाली, हे मी कायम फ्रेम करून ठेवेन. ती खूपच वेगळी आणि खूप सोबत राहणारी आठवण आहे कायम. सो ती एक गोष्ट फ्रेम करून ठेवेन मी.
अं, गुलकंदमध्ये ना अजून एक गाणं आहे जे अजून यायचं आहे प्रेक्षकांसमोर, पण ते लवकरच येईल. सो ते शेवटचं गाणं आहे चित्रपटातलं आणि त्याची एक एंड फ्रेम आहे. सो I think गुल म्हणतात ना अख्खं सर्कल कम्प्लीट होतं अ, त्या गाण्यातली ती फ्रेम आल्यानंतर शेवटची. सो मला असं वाटतं की तीच जी फ्रेम आहे जी तुम्हाला बघायला मिळेल, तर अ, ती मी खरंच माझ्या घरी अशी फ्रेम करून ठेवेन किंवा मनात तरी फ्रेम केलेली आहे. <laughs>
जुई, मला सांग की तुझी पहिली जी फिल्म होती लाईक आणि सबस्क्राईब, त्यात अमृता खानविलकर बरोबर काम करायला मिळालं, आता सई आहे आणि कास्ट सगळीच कमाल आहे. सो असं ठरवून असं छान छान कलाकारांबरोबर काम करतेस का? जसं योगायोगाने होत आहे का? आता अशी काही लिस्ट आहे तुझी की आता मला फ्युचरमध्ये यांच्याबरोबर काम करायचं?
बापरे, लिस्ट तर खूप मोठी आहे, पण अ, हा म्हणजे आता ठरवून म्हटलं तरी तसं नाहीच आहे, पण मनात कुठेतरी असतं आपण ठरवलेलं, जे आपण मॅनिफेस्टेशन म्हणतो त्याला. सो ते कुठेतरी होतंच कायम. की आता सईबद्दल सांगायचं तर ती तिचा पहिला चित्रपट म्हणजे कांदे पोहे. मी तेव्हा खूप लहान होते, पण तेव्हापासून ती मला इतकी आवडते, म्हणजे तिच्या पहिल्या चित्रपटापासून. सो आणि तो दिवस आणि आज मी तिच्याबरोबर काम करते आणि तेही तिच्या मुलीचं. सो I think और क्या चाहिए लाईफ में. सो तशी मोमेंट आहे. पण खूप स्पेशल आणि अजून पण खूप कलाकार, जसं तू म्हणाल लिस्ट बहुत लंबी आहे, सो अजून खूप खूप कलाकारांबरोबर काम करायचं आहे आणि तेच मॅनिफेस्ट करते.
आणि होईल हे सगळं कम्प्लीट आणि असे छान छान इंटरव्ह्यूज आपण करत राहू. तेजस, मला तुला विचारायचं आहे ॲक्च्युली, तेजस मला भारी वाटतं आज सांगताना. खरं तर ना असे मला असे ॲक्च्युली माहिती आहे, मी गेल्या आठवड्यात पण भेटले होते माझ्याच मित्राला आणि त्याचा मी इंटरव्ह्यू केला आणि आता योगायोग हा की आता मी तेजसला भेटले आज आणि तेजस माझा कॉलेजपासूनचा मित्र आहे. सो मला कमाल वाटते की त्याची ती जर्नी तेव्हापासून बघितलेली, तेव्हाची तुझी सगळी मेहनत आणि सगळं जे काही त्यांनी डेडिकेट केलं होतं पूर्ण कॉलेज लाईफ त्या एका गोष्टीसाठी, ते सगळं फार कमाल होतं आणि तिथून सुरू झालेला तो प्रवास आज इथे मोठ्या पडद्यावरती येऊन थांबला. ही जर्नी तुझ्यासाठी कशी होती आणि आत्ता तुला या क्षणी काय वाटतंय? तू मगाशी म्हणालास की नॉर्मलच वाटतं, पण I know कुठेतरी डीप डाऊन तुला ते कुठेतरी ते एक्साइटमेंट, नर्वसनेस सगळं कॉकटेल असतील त्या feeling.
हा यार, नॉर्मल वाटतं ह्यासाठी बोललो मी मगाशी की आपण, मी तर कधीच ऍक्टर म्हणून, कलाकार म्हणून आपण कधीच सॅटिस्फाईड असू नये. त्यामुळे आत्ताच आम्ही जसं मी म्हटलं प्रिव्ह्यू बघितला आणि ट्रेलरही बघितला, तर आपल्याला मला तर माझं काम मी दरवेळी क्रिटिसाइजच करत असतो की नाही यापेक्षा बेटरच झालं पाहिजे, आणखीन काही गोष्टी शोधून. त्यासाठी मी म्हटलं की हा नॉर्मल वाटतंय, आणखीन बऱ्याच गोष्टी शिकायच्या आहेत, आणखीन बरंच काही करायचं आहे. पहिली फिल्म आहे माझी ही, माझ्या मातृभाषेतली, जसं मी सांगितलं. पण ओ thank you. पण ते तेच खरं बोललीस तू की कॉलेजची पाच वर्ष असतात लोक कॉलेजमध्ये, पण मी सहा वर्ष होतो. एक वर्ष मी बाहेरून गोष्टी ऑब्झर्व करायचं <laughs> ठरवलं होतं असं मी सांगतो लोकांना. पण ती सहाची सहा वर्ष मी कधीच खालचे मधलेच नाही बघितले. जर आज मला विचारलं कोणी की तुझ्या केळकर कॉलेजचं टीचिंग स्टाफ कसं आहे, तर मी नाही सांगू शकत की माझा टीचिंग स्टाफ कसा आहे. मी नॉन टीचिंग स्टाफ कसा आहे हे सांगू शकतो, नॉन टीचिंग स्टाफवाल्यांचे ची नावं सांगू शकतो तुम्हाला, पण टीचिंग स्टाफ बद्दल नाही सांगू शकत. माझ्या एका सरांनी सांगितलं माझं एक काम बघितल्यानंतर की अरे मी तू चांगलं काम करतोस, तू कॉमर्सचा मुलगा आहेस, मला माहीत नाही आमच्या कॉमर्सचा मुलगा असं काहीतरी करतोय कॉलेजमध्ये थिएटर, पण मी काय बोलतो, तू मी बघितलं ना तर तुझं काम, मग तू पण ये ना एकदा बघायला मी कसं शिकवतो. <laughs> तर असं वगैरे किस्से झाल्यानंतर इथे येणं, हे सगळं अनुभवणं खूपच कमाल आहे, कारण ही जी कलाकारांची फळी आपल्याला बघायला मिळते.
फक्त प्रसाद सर नाही, समीर दादा, सई नाही, ईशा नाही, जुई सुद्धा खूप कमाल ऍक्ट्रेस आहे. शार्विलचं मी काम बघितलं, शार्विलचा पहिला सिनेमा वाटत नाहीये. शार्विल खूप खूपच कमाल काम केलंय शार्विलने.
शार्विल म्हणजे अं, ज्यांनी माझ्या छोट्या भावाचं काम केलंय हा या अं, चित्रपटात.
हा, तर आणि ऑब्व्हियसली सचिन सर आणि सचिन सर, त्यांच्या सचिन मोठे सरांसारखा रायटर मराठी सिनेसृष्टीतच नाही किंवा मराठीमध्येच नाही, पण संपूर्ण सिनेसृष्टीमध्ये मी सचिन सरांसारखा रायटर नाही बघितला. मी त्यां मला त्यांनी लिहिलेलं, सचिन सरांनी स्वतः लिहिलेलं एक स्किट परफॉर्म करायला मिळालं होतं हास्य जत्रेत, त्यांनी लिहिलेलं. ते नाही लिहित युजली स्किट्स, रायटर्स लिहितात आणि ते अप्रूव्ह करतात, पण काहीतरी ग्लिच झालेला तर सरांनी लिहिलेलं एका रात्रीत ते स्किट आणि ते परफॉर्म करायला मिळालेलं. अमेझिंग एक्सपिरियन्स होता. मला कळत होतं की एका खूप मुरलेल्या रायटरने, खूप वर्ष काम केलेल्या रायटरने, त्यांचं रायटिंग आणि सचिन सरांचं डिरेक्शन, ह्या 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 दोन हातांखाली काम करायला मिळणं म्हणजे खरंच. हो, एक्झॅक्टली. सो फॅमिलीला एकच होतं सगळं. शूटिंग करताना पण कधीच दडपण नव्हतं. मजा आली, खूप खूप छान वाटतंय आज.
आणि मी खरंच आता सचिन सरांबद्दल बोला दोन्ही, सो मी पण म्हणेन की खरं तर आता ही हे खरं तर मुरलेली नाती आहेत ऑलरेडी, पण माझा तसा मी बाहेरून आलेले आहे या सगळ्या ह्याच्यामुळे, पण त्यांनी इतका विश्वास ठेवला सचिन गोस्वामी सर, सचिन मोठे सर, ही माझ्यासाठी खरंच मोठी गोष्ट आहे. आणि बट खरंच एक मी मनापासून सांगेन की इतके कमाल आहेत ते दोघंही, इतके कमाल आहेत की हास्यजत्रेमुळे हे होतंच की आपल्याला कधीतरी बाबा हो एकदा तरी, आणि मग समोरून आलं आणि really grateful for this.
असं वाटतं की एकदा तरी त्यांच्याबरोबर काम. क्या बात आहे. आणि जुई, मला ना तुझं खरंच खूप कौतुक कायम तुझ्या प्रत्येक कामाबद्दल वाटतं, कारण ना हल्ली असं बरेचदा असं म्हणतात की स्टार किड्स असतात, मग त्यांच्यासाठी सगळ्या गोष्टी खूप सोप्या असतात आणि असं वगैरे, पण ही मुलगी ना खरंच इतकी गोड आणि इतकी मेहनती आहे ना की ही प्रत्येक काम तिच्या मेहनतीवरती मिळवते आणि ते वाजवतेस तू. सो मला खूप मस्त वाटतंय आणि अशाच छान छान फिल्म्समधून, छान छान प्रोजेक्ट्समधून आमच्यासमोर येत राहा आणि Tejas wish all the very best. आणि मला वाटतं ही सुरुवात आहे, खूप गोष्टी करायच्या आहेत अजून, सो लवकरात लवकर छान छान गोष्टी अजून घेऊन आमच्यासमोर ये आणि आपण असाच इंटरव्ह्यूज करत राहू.
Thank you तुला इतका छान इंटरव्ह्यू घेतल्याबद्दल आमचा.
हो यार.
येस.
Most welcome. मला खूप मस्त वाटतं, म्हणजे जुईला तर आधीपासून ओळखते, त्याच्यामुळे मला एक्साइटमेंट होतेच, बट तेजसची पण आज इंटरव्ह्यू घेता येईल ह्यासाठी मला अजून छान वाटत होतं. सो मस्त वाटलं मला. Thank you so much and wish you all the very best. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.